मिरज तालुक्यातील कळंबी शाळेचा अभिनव उपक्रम, एका क्यू आर कोडवर संपूर्ण शालेय अभिलेख. महाराष्ट्रात अभिनव उपक्रम. गुगल आणि ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने कळंबीची शाळा झाली डिजिटल. एका क्यू आर कोडवर संपूर्ण शाळा, महाराष्ट्रातील अभिनव उपक्रम. SANGLI जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कळंबी येथील अजितराव घोरपडे विद्यालय आणि माध्यमिक शाळेने एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. या अंतर्गत शाळेचा आणि विद्यार्थ्यांचा संपूर्ण अभिलेख एका क्यू आर कोडवर सॉफ्ट कॉपीमध्ये अपलोड करण्यात आलेला आहे. असा उपक्रम राबवणारी महाराष्ट्रातील ही पहिली शाळा आहे, अशी माहिती मुख शाळेचे मुख्याध्यापक डी एन पाटील यांनी दिली आहे. यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये या शाळेने महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात कोल्हापूर विभागात SANGLI, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या पाच जिल्ह्यांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. शाळेची गुणवत्ता आणि सतत पंधरा वर्ष दहावीचा शंभर टक्के निकाल यामुळे पहिल्याच दिवशी सर्व वर्गात प्रवेश बंद करण्याची वेळ शाळेला आलेली आहे. आसपासच्या सात गावातील पाचशे विद्यार्थ्यांनी या विद्यालयात प्रवेश घेतलेला आहे. संस्थेच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त संपूर्ण शाळा डिजिटल करण्याचा आणि एका क्यू आरवर शाळा आणण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम मुख्याध्यापक डी एन पाटील यांनी हाती घेतला. गुगल फॉर एज्युकेशन अंतर्गत शिक्षण घेतल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांना एका विशेष ईमेलद्वारे गुगलमार्फत अनलिमिटेड स्पेस शाळेला देण्यात आली. त्यानंतर शिक्षकांना आवश्यक प्रशिक्षण देऊन अवघ्या सहा महिन्यात संपूर्ण शाळा एका क्यू आर कोडवर आणण्यात शाळेतील मो शिक्षकांना यश आले. मोबाईल, शाळेतील स्कॅनर आणि संगणकाच्या सहाय्यानं एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार पंचवीस या साठ वर्षातील आजपर्यंत शिकलेल्या सगळ्या सहा हजार आठशे चौपन्न विद्यार्थ्यांचे जनरल रजिस्टर स्कॅन करून सॉफ्ट कॉपी अपलोड केलेले आहेत. या अभिनव उपक्रमामुळे शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे संपूर्ण कार्यालयीन अभिलेख एका क्यू आर कोडच्या माध्यमातून सॉफ्ट कॉपीमध्ये उपलब्ध झालेले आहेत. असा नाविन्यपूर्ण अभिनव उपक्रम राबवणारी महाराष्ट्रातील कळंबीची ही पहिली शाळा आहे.
मी डी एन पाटील, मुख्याध्यापक, अजितराव घोरपडे विद्यालय, कळंबी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात कोल्हापूर विभागात ही शाळा प्रथम आलेली आहे. या शाळेने एक अभिनव उपक्रम राबवायचं ठरवलं. एकोणीसशे पासष्ट सालाला ही शाळा सुरू झालेली आहे. संपूर्ण शाळेचा अभिलेख एका क्यू आर कोड आणण्याचा नि निर्णय आम्ही घेतलेला आहे. गुगल फॉर एज्युकेशन अंतर्गत या शाळेला गुगलनं एक अनलिमिटेड स्पेस दिला. त्या स्पेसचा उपयोग करून घेऊन संपूर्ण शाळेचा अभिलेख, साठ वर्षाचा विद्यार्थ्याचं शालेय संपूर्ण अभिलेख एका क्यू आर कोडवर स डिजिटल स्वरूपात एकत्रित करण्याचा अभिनव उपक्रम या शाळेने घेतला आणि असा उपक्रम करणारी ही महाराष्ट्रातली एकमेव शाळा आहे.
या शाळेमध्ये अनेक गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. त्याचा एक नवीन भाग म्हणून ह्या शाळेनं ह्या नवीन कामाचा शुभारंभ केला.
एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार पंचवीस या संपूर्ण साठ वर्षाच्या कालावधीतलं जनरल रजिस्टर आम्ही एका क्लिकवर आणलेलं आहे. यात एक सहा हजार आठशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं जनरल रजिस्टरमध्ये आम्ही नोंद केलेली आहे आणि हे सगळे नोंद गुगल वर्कस्पेसमध्ये सेफ आहे.
एक विद्यार्थी एक क्यू आर कोड एक डिजिटल फोल्डर ही कार्यपद्धतीचा अवलंब करून आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला एक क्यू आर कोड दिलेला आहे. यामध्ये आम्ही सर्वप्रथम विद्यार्थ्याचा डेटा एक्सेल आणि व ए आयच्या रूपात संकलित केलेला आहे. त्यानंतर त्या फोल्डरमध्ये प्रवेश फॉर्म, आधार कार्ड एकत्रीकरण केलेलं आहे आणि त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचा शालेय जीवनपट एकाच फोल्डरमध्ये डिजिटल संच संचिकेच्या रूपात एकत्रित केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.